राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या रानावनामध्ये या निसर्गात भटकंती करत असताना अनेक प्राणी अनेक पक्षी पाहायला भेटत होती आणि प्रत्येकाची घरटी वेगवेगळी, प्रत्येकाच्या राहण्याचं ठिकाण वेगळा, प्रत्येकाच्या गुणधर्म वेगवेगळं. तर आज असंच एका प्राण्याची अंडी दाखवणार आहे मी आपल्याला. तर सोबत एक साहेबराव, तो पहिल्यात ना, तर साहेबरावना त्या अंडी पहिल्यात.
हा.
त्या कोणत्या प्राण्याच्या अंड्यात आपण ओळखा मित्रांनो, मी शेवटलाच आपल्याला सांगलच. पण चला मित्रांनो, असाच एक प्राणी त्याची अंडी आपल्याला आज पाहायची आहेत. चला, कुठे आहे साहेबराव?
हे इथं काढले ती.
इकडे खाली आहेत का?
हा, खडकापाशी.
तर मित्रांनो, इकडं पण अफाट जंगल आहे पहा, आणि त्या ज्या अंडी पहिल्यात त्या इकडे आहेत खाली. काय आहेत त्या?
हा, दहा वाजता.
धावत आहेत.
हा.
तर चला मित्रांनो, आता इकडं चालू आहे आपण खाली, त्या अंडी इकडे आहेत.
होय, माझं मामा इथंच आणली.
इकडे आहेत का?
हा, इथं.
तर मित्रांनो, इथे आहेत त्या अंडी. तर मित्रांनो, आता साहेबराव हा इकडे जंगलातच राहतोय, त्याला या जंगलातल्या बऱ्याचशा काही गोष्टी माहीत आहेत ती आणि बऱ्याच प्राणी त्यांना पाहिलं ती. पण आता प्रत्यक्ष आपण त्याला विचारून घेऊ. साहेबराव, तो काय काय पहिले जंगलातला?
वाघ, ससा, सगळं बा पहिलेच बा.
हां हां, म्हणजे सगळंच प्राणी पहिले ते,
हा, सगळं प्राणी पहिले, अस्वल पहिले.
अस्वले पहिले का?
हा.
हा, तर मित्रांनो, त्याला लय अनुभव आहे आणि मासं मारण्यात आणि खेकडीत कळ मांजर ना फक्त, आणि मासं मारण्यात सुद्धा लय.
कळ मांजर. हा.
मासं किती किलोचा मारले आतापर्यंत तुझा?
म्या सोळा सतरा वीस किलोपर्यंत मारले.
वीस किलोपर्यंत.
हा.
तर साहेबराव मासं खेकडी धरण्यात सुद्धा लय पटायचे, बऱ्याच वेळेस आपल्या व्हिडिओमध्ये आला आहे. तर चला, ते अंडे आपल्याला आता इथं पैसे ती. तर मित्रांनो, ह्या पहा, ते अंडी इथे आहेत, ह्या धावामध्ये इथे आहेत, ते आता आपल्याला दाखवणार आहे मी. साहेबराव, आता फार मातीत पुरून ठेवले का?
हम्म. हा.
काढ बरं एक एखाद दोन. तर ह्या पहा मित्रांनो, आता आपण त्या पाहतोय. तर साहेबराव ह्या धाव उकरतोय. आला एक काढ आहे पा बाहेर, नरमाच काय.
हम्म.
तर हे पहा मित्रांनो, हे पहा काढल्यात बाहेर. बरं, बाकीचे राहू दे आतमध्येच, नाही बाकीचे राहू दे आतमध्येच. तर हे पहा मित्रांनो, ह्या बाहेर काढल्यात हे पहा. तर आपण सांगू शकतात मित्रांनो, नको बाकीचे काढू, चाल राहू दे राहू दे राहू दे, काय नाही करायचं ते. तर हे पहा मित्रांनो, हे पहा अंडी आहेत इथं. आता आपण काही जणांनी ओळखला असेल ही अंडी काहीच्या त्या, मी आपली शेवटलाच सांगणारच आहे. ह्या पहा, अजूनही आत अजून आतमध्ये बरीच अंडी आहेत का?
हा, बरीच येतात.
आत तरी किती अंडी आहेत एवढी?
तरी सात आठ दहा असतील, बा दहा बारा असतील.
दहा बारा असतील ना?
हम्म.
तर मित्रांनो, याच्यामध्ये अजूनही दहा बारा अंडी आहेत या दावामध्ये. आणि ज्या प्राण्याच्या आहेत ना, त्यांना ज्या ठेवल्यात इथं, त्या कायसाठी अशी लपून ठेवल्यात, तर कोणत्याही शत्रूपासून त्याला इजा होऊ नये त्या अंडीली, म्हणून त्या अशी लपून ठेवल्यात आतमध्ये. तर आता तो प्राणी कोणताही मित्रांनो मी आपल्याला सांगतो पहा. साहेबराव प काही अंडे म्हणतो.
घोरपडीची अंडी आहेत.
तर मित्रांनो तर मी आपल्याला सांगायचा राहून गेला होता, सांगणार होतोच शेवटला. तर ह्या अंड्या आहेत घोरपड या प्राण्याची. आणि घोरपड हा एक निसर्ग संवर्धन प्राणी आहे. तो जर शेतात असला तर सर्प, विषारी सर्प वगैरे येत नाही. आणि खरंच तो पण एक माणसाचा मित्रच आहे. प्राणीसुद्धा किती हुशार राहतात पहा, शत्रूपासून सावधान म्हणून. त्या अचानक रस्त्याच्या कडाला आपल्याला दिसली म्हणून चला आपल्या मित्राने काहीतरी पाया भेटावा आणि कोणा जर अशी पहिली तर त्याला ओळखता यावा का ह्या अंडे अशी अशा प्राण्याची आहे ती, ह्या प्राण्याची आहे ती, म्हणून ह्या दाखवण्याचा प्रयत्न, बाकी उद्देश काहीच नाही मित्रांनो आपला. तर ह्या ज्या आता त्या प्राण्यांना लपून ठेवल्या ती इथं. तर मग साहेबराव तर मग आता इथं घोरपड येते का नाही?
हा येते ती दहा म्हणजे तीन चार वारा नाही येणार इथं ती.
किती तीन चार वार ना
हा
असे अंडे उभा नाही बसत ना?
नाही हो बा, नाही ती तिचा टा बाजली का पिला ते बेर आली ना ते ऑटोमॅटिक फुटतं त्यात मग हवेनं.
हां, हवेनंच ह्या ह्या अंडे हवेनंच फुटत आहेत का?
हा नाही नाही कोंबड्या नाही बसत ते, फक्त बेरा उकरून ठेवणार ते बरोबर फुटणार नाही का अशा हवेनं.
म्हणजे असे आपल्या कोंबडीवाणी काही बसत नाही ते, असं आहे ना?
हा
तर म्हणजे असं असं राहतं नाही का त्या.
हा
तर मित्रांनो असे ती काय असे आपल्या कोंबडीवाणी अंडी उभ्या काही बसत नाही, ते अशीच पुरून ठेवणार, ते आपण ऑटोमॅटिक म्हणजे ते तिचं काय क्रिया असेल ते होत आहे.
गोल्या अंडी नाही राहते त्याची काय.
आणि ते गोल अंडे नाही, चपटे आणि अशा न नरम राहतात ना, आणि भरपूरच मोठाले अंडी राहतात मित्रांनो.
हा नरम.
साधारणतः एवढली अशी एक तलगीची अंडी एवढली ना.
हा हा
तर असं मित्रांनो ह्या उघडीच होती अशी, पण ह्या झाकून ठेवली होती ना, तो झाकली होती ना, तर तो प्राणीसुद्धा झाकून ठेवतोय, पण ह्या उघडी होती कोण आता रस्त्याच्या अंग आहे त्याच्यामुळं मग तिने काही जाऊ नये म्हणून साहेबरावनं त्या अशी झाकून ठेवली होती.
हा झाकून ठेवली ती. हा
असं मित्रांनो आता ह्या अशीच आपण पुन्हा झाकून ठेवणार आहेत. आणि आता त्याची पिल्ला कशी काय ते आपल्याला काही सांगता येणार नाही. तर मित्रांनो ह्या प्राण्याला आपण कुठलीही इजा नाही, याच्या अंड्याला कुठलीही इजा करणार नाही आपण, अशी सलामत आपण झाकून ठेवणार आहेत. आणि निसर्गाचा संवर्धन करायचा ह्या आपला कर्तव्य मित्रांनो. असा कोणत्या प्राण्याला फक्त आपल्या मित्राला काही गोष्टी माहीत व्हावा, निसर्गाच्या काही गोष्टींची माहिती व्हावा म्हणून मी दाखवायचा प्रयत्न केला, म्हणजे तसा काय आपला उद्देश नाही आहे. तर आता आपण पुन्हा एकदा आपण त्या अंडी इथंच अशी झाकून ठेवणार आहेत आणि आपण कधीच पुन्हा फिरून इथं येणार नाही. आणि हा लोकेशन कुठले काय मी ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार नाही, कारण <coughs> ह्या गोष्टी कोणाला सांगायच्या नाही राहते, फक्त आपल्याला दिसलं आहे आणि पुन्हा आपण पण कधी येणार नाही. हा प्राणी आता तो पिला काढून घेऊन जाईल. साहेबराव आता त्या जशी ते बुजून टाक.
चालेल.
चला मित्रांनो आता पूर्ण आपण बुजून टाकणार आहे त्या. आता ह्या कोणालाही दिसणार नाही त्या फिरून, बुजाल ना, तर व्यवस्थित आपण बुजून ठेवल्या त्या.
हा बुजावली.
तर साहेबराव आता ह्या घोरपडीचा काय उपयोग राहत आहे?
ते घरापाशी असले बा काय किडूक माडूक येत नाही नाही का असं बा, त्याच्यामुळे सर्व राहत आहे बा घरापाशी.
हां हां हां. आणि तो किती केवढल्या मोठले घोरपडी पहिल्या ती
जवळजवळ मी जवळजवळ सात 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 किलोपर्यंत पहिल्या ती पाच सहा सात किलोपर्यंत.
एवढल्या मोठ्या राहतात म्हणजे?
हा पुण्याला पहिल्याच गावता जातो ना आम्ही तिकडे पहिले
हां, मला माहीत नाही एवढा, पण मग पहिले मी आहे तर साहेबरावला इकडली सगळी माहिती आहे.
पहिले. हा
तर मग आता मोळा बिळा राहत असेल ना भरपूर इकडं?
हा मोळा या टायमाला भरपूर येतो.
इकडं आमच्या इकडे नाही एवढी मोळा. आणि मोळाची मध काय उपयोगी आहे?
ते खोकल्याला हे असं नाही का.
तर मित्रांनो मध कधी काळी मध जर भेटली आपल्याला तर आपण मध सुद्धा काढण्याचा प्रयत्न करणार. अतिशय उपयोगी औषधी आहे मध पण. आणि ती मध आपल्याला साहेबराव भेटेल, त्याचा मोबाईल नंबरसुद्धा मी देईल डिस्क्रिप्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये समोर देईल मोबाईल नंबर. तर कोणाला मध लागली तर मग आपण साहेबरावशी संपर्क करू शकतात. आणि ही जी माहिती आहे रानची ही फक्त आमची रानातली माणसं सांगू शकतात नाही का. तर आता रस्त्यानं जात असताना मामा पण भेटलेत, ते बैल घेऊन कुठं जावं जो
खाली तिकडे व- खाली वसते ना धरणा का तिकडं.
धरणा का चालत?
हा.
काय आवताचं काम चालू आहे का?
आवताचं काम चालू आहे, पण आज मोड आहे ना, आज आवत नाही धरणार.
हा आज मोड आहे ना.
हा
बरं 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 चालेल चालेल, जा मग जा.
हा हा.
तर मित्रांनो हा एक छोटासा माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. उद्देश असाच होता का ह्या निसर्गाच्या काही गोष्टी आपल्या मित्रांनी पण माहिती व्हाव्यात. चला आपण फक्त त्या अंडी पाहिली आणि जैसे ते ठेवून दिली. कुठल्याही वन्य प्राण्याला वन्य प्राण्याच्या जीवाला आपल्यापासून धोका नाही होऊन द्यायचा आणि वन्यजीवांचा रक्षण करणं आपला कर्तव्य. मित्रांनो पुन्हा एकदा ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.